Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाबद्दल सोपे भाषण, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. वाऱ्यावर फडकतो तिरंगा आपला, देशभक्तीने भारावतो जीव हा सारा. स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानामुळेच फुलला भारत देश आपला प्यारा. सुप्रभात मान्यवर प्राध्यापक, शिक्षकवृंद, प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नम्र नमस्कार. आज आपण येथे आपल्या महान देशाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त एकत्र आलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस आपल्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखा आहे. या दिवशी आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि आपण खऱ्या अर्थाने स्वराज्याचा अनुभव घेतला. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी महात्मा गांधी, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, नेहरूजी यांसारख्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले जीवन अर्पण केले. त्यांच्या बलिदानामुळेच आपण आज मुक्त भारतात आनंदाने श्वास घेत आहोत. आपल्या भारत देशाची खासियत म्हणजे विविधतेत एकता. अनेक भाषा, धर्म, जाती असूनही आपण सर्वजण भारतीय या एकाच नावाने ओळखले जातो. स्वातंत्र्यानंतर भारताने विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, शिक्षण आणि अवकाश क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे. आज भारत जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, स्वातंत्र्य मिळवणे जितके कठीण होते तितकेच त्याचे रक्षण करणेही महत्त्वाचे आहे. आपण प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडले आणि देशप्रेम जपले तर आपला भारत देश अधिक प्रगत होईल. शेवटी मी एवढेच सांगेन, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसके, ये गुलिस्तां हमारा, ये गुलसितां हमारा. जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, आजचे हे छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.